नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आजच्या दिवशी सर्वात सोप्या पद्धतीनं कोणालाही जमेल अशा पद्धतीने वाळूच्या महादेवाच्या आणि सखी पार्वती व तिच्या सखींच्या प्रतिमा कशा स्थापित करायच्या हे दाखवणार आहे. ओम नमः शिवाय. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असते. यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिकाचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे, त्यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूला खूप महत्त्व आहे. वाळूनेच आपल्याला महादेवाची पिंड स्थापित करायची आहे. यासाठी मी इथं एक वाटी घेतलेली आहे आणि या वाटीनं त्यामध्ये वाळू भरून घ्यायची आहे आणि ती वाळू उलटी आपल्याला ही वाटी पालथी मारून अशा पद्धतीनं आपल्याला हे महादेवाची पिंड इथं स्थापित करून घ्यायची आहे. महादेवाच्या पिंडीचे निमुळते भाग नेहमी उत्तरेकडे असले पाहिजे आणि अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने आपल्याला महादेवाच्या प्रतिमेला आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला वाळू ही सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला गंगाजल किंवा गोमूत्र शिंपून घेऊन ही वाळू आपल्याला पवित्र करून घ्यायची आहे. आणि आता आपण इथं सखी पार्वती व तिच्या सख्या तसेच नंदी आणि गणपतीच्या प्रतिमा इथं स्थापित करून घेणार आहोत. असे मानले जाते की भगवान शिव व माता पार्वती यांची मनोभावे सेवा केली तर विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य व मुलींना मनासारखा जोडीदार मिळतो. यासाठी हरतालिकेचं व्रत केलं जातं. आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड असेल तरी आपण ही पूजा महादेवाची वाळूची पिंड बनवूनच करायची आहे, कारण माता पार्वतीने हे व्रत अशाच प्रकारे केलं होतं, म्हणून आपल्याला हे व्रत अशाच प्रकारे करायचं आहे. अशा पद्धतीनं मी इथं महादेव व सखी पार्वती इथं बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण इथं शिवपरिवार बनवून घ्यायचा आहे. इथं 5 सख्या पार्वती, गणपती, नंदी यांच्या प्रतिमा मी काढून घेतलेल्या आहे. ज्या विवाहित स्त्रिया हे व्रत करत असतील त्यांनी आपल्या अखंड सौभाग्यासाठी महादेवाकडे प्रार्थना करायची आहे. तसेच अविवाहित मुलींना आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी महादेवाकडे प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आता वेगवेगळ्या झाडांच्या पत्री, पाने, फुले घेऊन आपल्याला महादेवाची पूजा इथं करून घ्यायची आहे. सर्व पत्री आपल्याला अशा पद्धतीने उलट्या स्वरूपात इथं वाहून घ्यायची आहे आणि प्रत्येक पत्री वाहताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हरतालिका व्रतासाठी इथं वाळूची महादेवाच्या प्रतिमा तसेच सखी पार्वती व तिच्या सख्यांच्या प्रतिमा कशा स्थापित करायच्या हे मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवलं आहे. धन्यवाद.